कजगाव परिसरात चोरट्यांचा हिंमत वाढली, पुन्हा परत चोऱ्या होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. भडगाव तालुक्यात ब्रेक के बाद चोरट्यांनी पुन्हा डोकेवर काढत अज्ञात चोरट्यांनी कजगाव, घुसर्डी, पासर्डी येथे एकाच रात्रीत चार घर फोड्या करून रोकडसह काही सोन्याचा ऐवज लांबविल्याने नागरिकात घबराट पसरली आहे. कजगाव परिसरात चोरट्यांनी चांगलेच डोकेवर काढले आहे. घरफोड्या, मोटरसायकल चोरीचे प्रकार ब्रेक के बाद सुरूच आहेत, मात्र एकाही चोरीचा तपास लावण्यात भडगाव पोलिसांना यश आलेले नाही. 26% च्या मध्यरात्रीनंतर येथील गजबजलेल्या राणा पॉईंट चौकातील सुदर्शन विला अमृतकर यांचे घर फोडत येथून मोठ्या प्रमाणात रोख रक्कम लांबवली. तेथून 3 किलोमीटर अंतरावरील पासर्डी येथील भारत नगरमधील अर्जुन विठ्ठल पाटील यांचे घर फोडत येथून 20,000 रुपये रोख लांबवले. तेथून काही अंतरावरील घुसर्डी येथून बळीराम हरी जाधव व निवृत्ती भास्कर देवकर यांचे घर फोडत येथून रोख रक्कम व सोन्याचे दागिने असा ऐवज चोरट्यांनी लांबवला. एकाच रात्रीत चार घरफोड्या करत चोरट्यांनी पोलिसांनाच आव्हान दिले आहे. गेल्या 2 महिन्यात कजगाव येथून गजबजलेल्या चौकातून तीन मोटरसायकल चोरट्यांनी लांबवत पोलिसांनाच आव्हान दिले आहे. याचा तपास लागत नाही. तोच गेल्या आठवड्यात वाडे रस्त्यावरील मोहन लखा हिरे यांची मोटरसायकल चोरट्यांनी लांबवली, तिचा देखील तपास लागत नाही. तोच पुन्हा कजगाव व पासर्डी येथे घरफोडी करत भडगाव पोलिसांनाच आव्हान दिले आहे. शेती मशागत सह खत मजुरीसाठी सुरक्षित सांभाळून ठेवलेल्या पैशावर चोरट्यांनी डल्ला मारल्याने शेतकऱ्यांचे गणित कोलमडले आहे. आता खत मजुरीचा जुगाड कसा करावा या विवंचनेत शेतकरी पडला आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, भडगाव.